गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात सर्वे? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, आज खूप लेट ब्लॉग शूट केलाय. त्याचं कारण असं आहे की आज ब्लॉग शूट करणार नव्हतो, कारण बरंच पेंडिंग कामं होती. पहिले ते लाईनअप करणार होतो, कारण बरंच व्हिडिओ आपल्याकडे पेंडिंग होते. पण आज मित्रांनो आपलं काम लवकरच आटपलंय आणि आपण आलोय विले पार्लेला. तर मी त्या दिवशी एक व्हिडिओ बघितली होती ब- विले पार्लेची. अं, मी ॲक्च्युली काय खाल्लं नाही सकाळी, पण थोडासा नाश्ता करून निघालो होतो. आणि विले पार्लेची मी त्या दिवशी एक व्हिडिओ बघितली होती, अं, बाबू खा वडापाववाला. तर खूप फेमस वडापाव आहे असं म्हणतात तो. सो मी तिकडेच चाललोय आता. मी लोकेशन टाकलं त्याचं अं, ह्याच्यावरती. म्हटलं आता असं पण आपल्याला तीन तास काहीच काम नाही. तीन तास नाही, सॉरी, पावणे चार वाजलेत ना, सहा वाजेपर्यंत काय काम नाही. सी एन जी भरायचं आहे, ते काय अं, आपल्या एअरपोर्टच्या लाईनीत उभं राहून पण भरता येईल, काय प्रॉब्लेम नाही. सो आपण चाललोय आता बाबू वडापावसाठी आणि फक्त पार्किंग भेटली पाहिजे. पार्सलच घेणार आहे मी फक्त. बघूया काय कसं काय तिकडचं शॉप आहे, कुठे काय आहे आणि कशी सिस्टम आहे तिथली, कारण पहिल्यांदा मी ट्राय करणार आहे हा बाबू वडापाव. आणि फक्त ॲड बघून आलोय मी, म्हणजे व्हिडिओ बघून आलोय मी. सो बघूया कसा लागतो बाबू वडापाव. चला. सो गाईज, घेऊन आलोय वडापाव. मित्रांनो, पॅकिंग एवढी भारी आणि खूप गर्दी होती तिथे, त्यामुळे मी काय शूट नाही केला, कारण खूप फेमस आहे वडापाव. ह्या टायमाला पण एवढी गर्दी आहे म्हटल्यावर काय असेल तो. सो कोणी पण you YouTube गुगलवर सर्च करा बाबू वडापाव विले पार्लेमधला, खूप फेमस आहे. आता चाललो एअरपोर्टला, सी एन जीच्या लाईनीत उभं राहणार आहे आणि तिथे सी एन जी पण फुल करणार आणि खाणार आहे आणि तुम्हाला खाऊन सांगतो टेस्ट कशी आहे. चला. सो गाईज, आपला झालाय पोपट. <laughs> पोपट ह्याच्यासाठी झालाय आणि चांगलं पण झालं, कारण सी एन जीच्या डायरेक्ट आपण मी आलो सहारा एअरपोर्ट, सहारा रोडच्या सी एन जी पंपावरती. जर एअरपोर्टकडे गेलो असतो तर अर्धा पाऊण तास गेला असता लाईनीतच, पण इथे आलो, इथे तीन का चारच गाडी आहे फक्त. आता हे आपण गा एअरपोर्टमध्ये आतमध्ये जाऊन खाणार आहोत एकदम मस्तपैकी. सो त्याच्यासाठी <laughs> तुम्हाला वेट करावं लागेल, नाही तर मी आता घेतलं असतं खायला, पण पटापट पटापट नंबर आहे आणि ते खायची मजा येत नाही. जे काय चांगली गोष्ट आहे ही चावणी खायला मजा येते, कारण तसा वेळ तसं सगळं हे लागतं, म्हणजे एक रिलॅक्स माइंड लागतं. आता मी घाई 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 घाईमध्ये खाईन आणि नंबर येऊन जाईल, मग काहीच मतलब होणार नाही. सो असं आहे. सो let see, तीन गाड्या तर लागल्यात, पटकन तीन गाड्या निघतील, तीन गाड्या लागतील, लगेच आपला नंबर येईल असं आहे. त्यामुळे थांबलोय आणि अं, बघूया काय होतंय काय नाही, अं, काय होतंय काय नाही. नाही आपलं काम तर आजचं चांगलं झालंय आणि अं, वडापावची टेस्ट सांगतो मी तुम्हाला नक्की कशी आहे, तुम्हाला नक्की रेफ रेफर करेन मी. चला काही झाले सीएनजी फुल अगदी दहा मिनिटातच. <laughs> कुठे पाऊण तास आणि कुठे पाच दहा मिनिटं. मित्रांनो खतरनाक काम झालं आपलं. चला आता रोड पण खराब, खाली आज काम मस्त झालंय. घरी जास्तवर अजून आपलं दो मॅक्झिमम एक टार्गेट तर हिट झालंय. आता एक टार्गेट घरी जास्तपर्यंत हिट होईल आरामशीर, काय प्रॉब्लेम नाही. दोन्ही टार्गेट, तिन्ही टार्गेट हिट होतील आपले. तिसरं टार्गेट पण मी ठेवलंय, ते पण मी तुम्हाला सांगेन येणार पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आता आज थोडं, आज खूप मी मगाशी एअरपोर्टला येऊन गेलो. ॲक्च्युली मी आज शूट चालूच करणार नव्हतो, पण आज थोडा एक्साइटिंग गोष्ट करणार आहे, वडापाव खाणार आहे, त्यामुळे मी आज व्लॉग शॉ व्लॉग शॉर्ट शूट करतोय. तो चला जाऊया एअरपोर्टला, पार्किंगमध्ये गाडी लावूया आणि मग काय ट्रिपची वाट बघूया. चला. सो गाईज आलोय फायनली, आपली सीट चेंज झाली आता आणि बसलोय मी आता पॅसेंजर सीटवरती खाण्यासाठी, कारण मित्रांनो भूक लागली. पाच वाजले ऑलमोस्ट, पावणे साडेचार पावणे पाच वाजायला आले, नऊ चाळीस झाले. पहिलं तर वडापाव खाऊन सांगतो तुम्हाला. पहिलं खोलूया हे पॅकिंग बघा कसं तर खोललंय आपण. आणि पहिलं तर खाऊया वडापाव, पूर्ण वडापाव पहिलं खाऊन बघूया. हे चटणी आहे, मिरची आहे, चटणी मिरची दिली आहे. त्यानंतर हा आहे समोसा, पट्टी समोसा आहे. तर पहिलं आपण वडापाव ट्राय करूया. हा मित्रांनो मस्त आल्या आल्या पहिलं फ्रेश होऊन झालं. आणि मित्रांनो वडापाव बघा कसा आहे. Let's see. वडाला जर हात लावला ना वेगळाच फील आला मला. <laughs> म्हणजे वेगळा फील आला, म्हणजे थोडासा असा वडा, रफ वडा मी कुठे बघितला नव्हता. Let's see, खाऊन बघूया कसा लागतो हा. खूप फेमस वडापाव आहे हा. भाई साहब थंड झाला हा. वा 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 भाई साहब, सगळं चटणीचा आणि वड्याचा खेळ आहे मित्रांनो. बघा ह्याच्यामध्ये वडा आहे, खूप सम साधं प्लॅटर, पॅटर थोडं जाड आहे बाहेरचं, पण मला एक्सप्लेन नाही करता येते, पण मस्त आहे वडापाव. आणि थंड असला तरी पण असं हेवी नाही वाटत आहे, एकदम मस्त आहे वडापाव. पूर्ण चटणी जी आहे ना त्याची चिंचेची, तिची पूर्ण स्वाद येतो आणि एकदम खतरनाक, मला जसा आवडतो ना तसा आहे हा. पहिलं संपवतो हा, मग बोलतो तुमच्याशी. सो गाईज झालाय वडापाव खाऊन फायनली. मस्त होता, थंड झाला होता, त्यामुळे एवढी हे नाही लागली, पण टेस्ट थंड होता तरी पण एवढी मजा येत होती खायला की बस रे बस. आणि आता आपण ट्राय करणार आहोत आपला दुसरा पदार्थ म्हणजे पट्टी समोसा. हा बघा, अशा टाईपमध्ये पट्टी समोसा आहे काहीसा, पण त्याला थोडासा अंधारात शूट होईल कारण लाईटीची कमतरता आहे आपल्याकडे. आली आली येलोच लाईट आहे, डार्कच आहे, असं काही हे नाही. सो आता खाऊन बघूया पहिलं तर कसं लागतं. चटणी लावली आहे याला सुकी. ओ भाई साहब, हम्म एक नंबर, एक नंबर आहे मित्रांनो, फुल्ली रिकमेंडेड. मित्रांनो, जर तुम्ही विलेपार्लेमध्ये असाल तर प्लीज जे कोणी ड्रायव्हर बघतात किंवा जे कोणी कस्टमर, जे कोणी बघतात आपला ऑडियन्स, त्यांना सांगतो बाबू वडापाव नक्की ट्राय करा एकदा, एकदम मस्त आहे. एक वडापाव आणि एक पट पेटी समोसा, सम पट्टी समोसा घेतला, तुमचा एक टाइमचा मील झाला. आणि अगदी पंधरा वीस रुपयाला वडापाव आणि अठरा रुपयाला समोसा आहे. एकदम चीप रेट आहे, एवढं काय हे नाही, म्हणजे एकदम चीप रेट नाही, एकदम चांगला रेट आहे. त्याच्यामध्ये तुमच्या दोघांना ह्याच्यामध्ये तुमचं पोट एकदम भरून जाईल. सो असं काय आहे, सो खाऊया, संपूया आणि ट्रिपची वाट बघूया मित्रांनो. आणि मग बघूया कुठली ट्रिप लागते. आपण एवढ्या लवकर नाही, थोडीशी कामं आहेत आता, मी ती करणार आहे आणि साडेपाच नंतर लॉगिंग करणार आहे. सो बघूया कुठल्या, आज गर्दी तर खूप आहे, गाड्या एअरपोर्टला खूप आहेत. सो चला थोडा वेळ आपण बाकीची कामं करू, नाश्ता वगैरे संपून घेतो, कामं करतो, लॉगिंग करून मग निघतो. कुठली ट्रिप घेतली ती मी तुम्हाला सांगतो. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, आजची सुरुवात आपली, आज आहे दुसरा दिवस ॲक्च्युली ब्लॉगचा, कारण आज थोडंसं उशिरा चालू केलं मित्रांनो. आज थोडासा कंटाळा आला होता आणि त्याच्यामुळे कंटाळा इन the sense कंटाळा करून चालणार नाही, पण कसं आहे ना मित्रांनो, आपल्याला आपल्या लाईनमध्ये काम करायची पद्धत माहिती आहे की कधी काम केलं आणि काय होतं, कुठला टाईम आणि काय होतं. आणि थोडंसं आफ्टर ट्राफिक निघाला ना सकाळचा पीक टाईम सोडून, तरी पण आपला तेवढाच धंदा होतो आणि त्यानंतर जरी निघाला तरी तेवढाच धंदा होतो. सो सकाळी लवकर जरी निघाला तरी असं माझं कॅल्क्युलेशन आहे. थोडंसं वर खालती कधी होतं पण नाही, पण आणि ठीक आहे तेवढं. सो आता उद्यापासून आपण लवकरच निघायचं. आज थोडंसं उशिरा निघालो, बऱ्याचशा गोष्टी होत्या म्हणून. आणि आता सगळ्यात पहिलं तर आपण गाडी, काल मी आहे ना गा परवा सर्व्हिसिंग केली तेव्हा मॅटिंग काढले होते, तर आता सगळे मॅटिंग धुतलेले सगळं हे केलं आपण, चेंज केले, मस्त हातरले ग्रास मॅटिंग, खा खाली रबर मॅटिंग असतात, ते रबर मॅटिंग आपण काढून सुकायला टाकलेले, ते सुकलेत. आणि मित्रांनो आपण आता ऑइल वगैरे चेक केलं परवा सर्व्हिस केल्याच्यानंतर. आणि आता आहे ना आपण हे ग्लास क्लिनिंग लिक्विड आहे, दर मी हेच भरतो स्क्रीन वॉश, कारण त्याने काय होतं माहिती आहे, एक मिनिट, हे भरतो पहिलं. त्यांनी ना तुमच्या काच शॅम्पू जर आपण वापरतो ना तर मित्रांनो त्यांनी आपलं काचेचं क्लीननेस कमी होतो, थिकनेस. अरे अरे का निघत नाही, बारीक आहे स्प्राईट. हां चालू होतं, चालेल. भरलंय आपण आता त्याच्यामध्ये, असं काहीसं लिक्विड आहे ते, त्यामध्ये आपण भरलं आहे. आणि आता बंद करू याला. ते गाडी चालू झालं की हल्ली ना गाडी की ते मिक्स होऊन जातं ॲटोमॅटिक. आणि चला मस्त बॅटरी कूलंट चेक केलं, ऑइल चेक केलं आता आपण, आणि आता बंद करू ह्याला. चला जाऊया आता, सेल्फ स्टार्ट मारूया गाडीला. सगळं चांगलं झालं. आता पाण्याच्या बॉटल ठेवल्या होत्या मला, हां पाण्याच्या बॉटल ठेवल्या होत्या मी, बॉटल्स घेऊया. हे पहिलं आत टाकूया, नाही तर कोणीतरी धाड मारायची. एक मिनिट, जाऊया गाडीत बसूया, सेल्फ स्टार्ट करूया पहिलं. चला. सो मित्रांनो मस्तपैकी गाडी चालू केलं, गाडीत आलोय आपण. आणि अर्ध्या टाकीच्या वरती आपली सी एन जी एक कांडी, पेट्रोल रिझर्वला लागला आपलं, पण आपण काय भरलं नाही. मी पेट्रोल तेव्हाच भरतो, लोकलमध्ये असेल ना तर पेट्रोल तेव्हाच भरतो जेव्हा आपल्याला वॉशरूमला वगैरे इमर्जन्सी थांबायचं असतं, त्यामुळे तो बहाणा भेटतो, पेट्रोल पेट्रोल भरतो दोन मिनिट म्हणून. म्हणून मी पेट्रोल काय भरत नाही, ऑलरेडी आहे त्यामध्ये. आपल्याला काय स्टार्ट अँड लोकलमध्ये पेट्रोलची गरज लागत नाही जास्त. जर लागलं इमर्जन्सीमध्ये की वाटतंय आपल्याला आता जायचं आहे, दोन थोडंसं चालायचं आहे, मग दोन मिनटं लागतात पेट्रोल भरायला, तर पेट्रोल तेव्हा भरतो मी, कारण रिझर्वला लागल्यावर, कारण तो एक आपण गॅप ठेवतो. आणि ऑलरेडी गाडीमध्ये पाचशे सहाशे रुपयाचं पेट्रोल असतं, पण आपण हजार रुपयाचं टाकून ठेवतो दर महिन्याला. पा पाचशे दोन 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 अडीच महिने चालतात हजार रुपयाचं पण पेट्रोल. कारण पेट्रोलवर चालणं होत नाही, नाशिकला गेलो तरच चालतो, जर सी एन जी भेटला नाही तर आयदर त्याची पण गरज लागत नाही आपल्याला. सो चला कामाला तर चालू केलं, कोल्ड स्टार्ट केली आहे गाडी आपण, थोडीशी ए सी चालू केली, गरम होत आहे बाहेर भरपूर, काय क्लायमेट आहे तेच समजत नाही मित्रांनो. आणि काल आपण मी जसं म्हटलं एअरपोर्टला गेलो होतो, एअरपोर्टवरनं वडापाव वगैरे खाऊन मी बघितलं पार्किंगमध्ये होतो, वडापाव वगैरे खात होतो. तिकडनं मी गेलो एअरपो एअरपोर्टमधनं आपल्याला ट्रिप भेटली ठाण्याची. ठाण्यावरनं मी विवियानाला आलो, विवियाना ज्युपिटरमधनं मला ट्रिप भेटली उल्हासनगरची डायरेक्ट, त्यामुळे डाय घरी येऊन गेलो होतो मी दहा वाजताच, दहाच्या हा दहा सव्वा दहाला मी घरी होतो. सो अशा प्रकारे कालचा दिवस पण चांगला गेला आपला. आणि आजचा थोडासा उशिरा चालू केला आहे, पण आपल्याला टार्गेट आहे आजचं की दोन्ही टार्गेट हिट करायचं मिनिमम, आणि वरती अजून काय बनले तर बनवायचे. पण माझं टार्गेट थोडंसं त्या पुढचं आहे, तोच टार्गेट पकडून चालणार आहे मी. म्हणजे पडलो तरी त्याच्यावरती येऊन पडेन असं मी रोज काम करतो, कारण मित्रांनो मी सेल्समध्ये काम केलेला मुलगा आहे, त्यामुळे काय टार्गेटवर कसं काम करायचं हे आपल्याला सगळं माहिती आहे. आपल्या सिनियरने आपल्याला शिकवलेलंच आहे, साम दाम दंड भेद काही यूज करायचं पण टार्गेट पूर्ण करायचं. फक्त एकच आहे, दुसऱ्याला नुकसान नाही झालं पाहिजे आपल्यामुळे, आणि आर्थिक नुकसान नाही झालं पाहिजे किंवा फसवेगिरी नाही करायची, एवढं फक्त पाळायचं. सो चला कामाला सुरुवात करू, लॉगिंग करू आणि बघूया पहिली ट्रिप कुठली पडते, काय पडते, तुम्हाला अपडेट करतो. चला. सो गाईज फायनली आलोय आपण कुठे, वरळीला आणि ताडदेवला ॲक्च्युली पोचलोय आपण कोलंबिया हिल्सला. आणि मित्रांनो एरिया हा पण एक एरिया पॉश एरियामधला एक एरिया येतो मित्रांनो. कमसे कम तीन तास बसल्याच्या नंतर ट्रिप लागली मला, आणि मी लिटरली विचार केलेला घरी जायचा, पण देवाच्या कृपेने ट्रिप पडली. आणि आता इकडनं हर्निमन सर्कल किती दाखवतोय वेळ बघूया, कारण इथून काय वाजत नाही आहे मित्रांनो. आणि इथे पिकअपला म्हटल्यावर आहे ना थोडासा प्रॉब्लेम वाटतोय मला. हर्निमन सर्कल आहे इथून तेवीस मिनटं दाखवतोय. माझा विचार चाललाय जाऊया डायरेक्ट हर्निमन सर्कललाच, कारण इथनं काय वाजायची शक्यता तर दिसत नाही आहे. पाचपर्यंत पोहोचू, पीक टाईम पण चालू होईल तोपर्यंत. सो चला जाऊया डायरेक्ट हर्निमन सर्कलला आणि तिकडनं बुकिंग उचलू. चला गाईज आलोय फायनली आपण मेन रोडला. आता जसलोक हॉस्पिटलचं ड्रॉप होतो मित्रांनो, तीन तासानंतर भेटले. आणि मित्रांनो दिसतंय अंबानीचं घर <laughs> आणि हे लोढा टॉवर, खूप फेमस लोकेशन आहे मित्रांनो हे, आणि खूप पॉश एरिया आहे. आतमध्ये मी शूट नाही केला कारण खूप सारे बंगलो आणि सिक्युरिटी तर एवढी टाईट होती, काहीतरी होतं वाटतं आज व्ही आय पी मुवमेंट त्याच्यामुळे, कारण एवढी सिक्युरिटी नसते. बऱ्याच वेळा मी आलो या एरियामध्ये पण एवढी सिक्युरिटी नसते. आता चाललोय बघा अंबानीच्या घराच्या खालतून आपण, आणि ॲक्च्युली त्यांच्या घराच्या इथेच होतो मी, लेफ्ट साईडला जिथे मी ब्लॉग चालू केला तो अगदी बाजूलाच होतो. पण जाऊ दे, आपण नको ते घोडे मागं लावून नाही घ्यायचं, म्हणून मी चाललोय आपण आता स्पेशली आपण कधी आलो फिरायला तर बघूया. आणि हा रोड जातो त्यांच्या घराकडे, तो रोड तिकडनं जातो तसा हा इकडनं उतरला असता, मी उलटा गेलो, मला पण इकडचे गल्ली गल्ली माहीत नव्हते त्याच्यामुळे. सो आता चाललोय. अरे ग काहीतरी पडलं, कबूतर मेला रे शे. सो आता आम्ही चाललोय हर्निमन सर्कलला आणि बुकिंग काय पडते टुडुक टुडुक पडतंय, पण आपल्या डायरेक्ट हर्निमन सर्कलला जाऊया, तिकडनं बुकिंग पण चांगला भेटेल, रेट पण चांगला भेटेल, जायचं एअरपोर्ट साईडला असा विचार आहे. सो चला बघूया कुठली बुकिंग पडते, काय पडते. आणि मित्रांनो, आज खरंच म्हणजे आज मी टेन्शनमध्ये आलो होतो, कारण सगळं कॅल्क्युलेशन असतं आपलं त्याच्यामध्ये. पण म्हटलं जर नाही पडली ट्रिप तर म्हटलं सगळं कॅल्क्युलेशन हललं असतं थोडंसं, आपल्याला वर खालती झालं असतं. आणि त्याच्यामुळे आणि माझ्याच आळसपणामुळे झालं. मित्रांनो, आळस नाही करायचा, अजिबात नाही करायचं. जे ठरवलंय तेच फॉलो करायचं, नाहीतर मग काय होतं, माझ्यासारखं होतं मित्रांनो, माझ्यासारखं होतं. त्यामुळे लक्षात ठेवा ही गोष्ट कधी पण. आणि चला पोहोचूया आपण कुठे कुठे पोहोचूया, याला हर्निमन सर्कलला. चला. सो गाईज, फायनली आलोय आपण हर्निमन सर्कलला पोहोचलो. मस्तपैकी वॉशरूमला जाऊन आलो पटापट. गाडी डबलला पार्किंग होती, पार्किंग होती सेफमध्ये, पण हे लोक झालं, हे लोक जे लावलेत ना ते लोक येतात आणि जर पार्किंगवाल्याचं जिथे आपण नसू ना तर तो पार्किंगवाला फोटो काढून ह्या लोकांना पाठवतात हवालदारला आणि मग फाईन मारतात. म्हणून मी पटापट गेलो, तिकडेच होतं वॉशरूम, त्या कॉर्नरला होतं. मी या गेटने गेलो इकडच्या आणि जाऊन पटकन तिकडनं येताना भेळ घेऊन आलो. काय आहे ना, आत्ताच खाऊन घेतो, परत आता एअरपोर्टला वगैरे कुठे खाण्यासाठी गाडी फिरवायची नाही आपल्याला, त्यासाठी. त्यामुळे थोडंसं भेळ खाल्लं ना थोडंसं आधार होऊन जाईल, डायरेक्ट घरी जाऊन जेवायचं आहे. कारण आज नाश्ता खूप मस्त केला होता आपण आणि उशिरा पण निघालो, त्यामुळे टाइम वेस्ट नाही करायचा आहे. पाच वाजलेत, एक पाच दहा मिनिटात खाऊन घेतो आणि लॉगिंग करतो, जेणेकरून जास्तपर्यंत चांगला रेट देत एक आपल्याला रेट चांगला भेटेल उबरला. सो चला लॉगिंग करतो, प खाऊन घेतो आणि लॉगिंग करतो. तीच भेळ घेतली आहे जी आपला हर्निमन सर्कलला जो भैया असतो, मी मागे लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं, त्या भैयाकडनंच घेतली आहे मी. सो चला खाऊन घेऊया.